नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. किंग कोहलीने बंगळुरूमध्ये मानाचा रेकॉर्ड केला आहे आपल्या नावावर. IPLमध्ये स्टार खेळाडू virat kohli याने बॅटिंग करण्याआधीच एक मोठा विक्रम आपल्या नावावर रचलेला आहे. अशी कामगिरी करणारा virat kohli भारतीय खेळाडूंमधील पहिलाच खेळाडू ठरलेला आहे. virat kohli याने पुन्हा एकदा त्याला रन मशीन का म्हणतात हे सिद्ध करून दाखवले. विराटने T20 क्रिकेटमध्ये आपलं 100 व अर्धशतक पूर्ण करणारा तो एकमेव खेळाडू ठरलेला आहे. विराट कोहलीने त्याच्या IPL कारकिर्दीत आत्तापर्यंत 108 झेल घेतलेले आहेत. सुरेश रैनाला IPLमध्ये एकूण 109 झेल घेतलेले होते. विराटने आणखी 2 विकेट घेतलेल्या तर तो IPLमधील सर्वाधिक कॅच पकडणारा खेळाडू होणार आहे. विराट कोहलीने पंजाब विरोधाच्या सामन्यात 100 वेळा 50पेक्षा जास्त धावा केलेल्या आहेत. याआधी हा विक्रम सुरेश रैनाच्या नावावर होता. सुरेश रैनाने आपल्या T20 कारकिर्दीत 172 झेल घेतलेले होते, तर रोहित शर्मा 167 झेलासह या यादीमध्ये. IPLमधील विराट कोहलीने T20 क्रिकेटमध्ये 173वा झेल पकडला. T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक झेल घेणारा भारतीय खेळाडूही तो बनला आहे. बंगळुरू विरुद्ध पंजाब या सहाव्या सामन्यामध्ये पंजाब किंग्सने पहिली विकेट तिसऱ्याच ओव्हरमध्ये पडली. मोहम्मद सिराजने जॉनी बेअरस्टोला याला आऊट केले. मोठा फटका मारण्याच्या नादात बेअरस्टो कॅच आऊट झाला. हा कॅच विराट कोहलीने पकडला आणि विराट कोहलीच्या नावावर नवीन रेकॉर्ड झाला. असे अनेक रेकॉर्ड किंग कोहलीच्या नावावर कालच्या सामन्यामध्ये झालेले दिसून येतात. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.